मुक्काम पांगरे, पत्रव्यवहार. सुमारे 3-3.5 तपांची तपश्चर्या आता परिपक्वावस्थेत पोचली होती. आत्मानुभूती आत्मरंगात खूप खोल रुजून गेली होती. त्यामुळे एका गावी किंवा एके ठिकाणी खिळून राहण्याची गरज राहिली नाही. लोकसंग्रहासाठी बाहेर पडणं क्रमप्राप्त होतं. सोसायटीची स्थापना झाल्यापासून अनेक उच्च अधिकाऱ्यांना श्री स्वामींची योग्यता जाणवली होती. हळूहळू रत्नागिरी आणि चिपळूण या भागात श्री स्वामींचे अनेक भक्त झाले. त्यामुळे श्री स्वामी आता वारंवार या भागात येऊ लागले. रत्नागिरीला आमच्या राहत्या घराशेजारी श्री भाऊसाहेब भाटवडेकर यांचेकडे ते येत असत. अशाच एकेकाळी सन 1952 मध्ये माझी आणि त्यांची प्रथम ओळख झाली. नंतर 1954 साली मी पांगरे गावी प्रथम त्यांच्या घरी गेलो. नंतर वारंवार जाऊन मुक्काम करू लागलो. मित्रमंडळी गमतीने मला स्वामींचे प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणू लागले. यातील थट्टेचा भाग जरी सोडला तरी एक मात्र निश्चित की श्री स्वामींच्या निकटच्या सहवास सहचर्यामुळे मला त्यांचं जीवन खूपसं जवळून पाहता आलं. त्यांचे अनुभव काही अंतःकरणावर आपोआप कोरले गेल्यासारखे झाले. त्यांची नुसती स्मृतीसुद्धा तो काळ जशाच्या तसा आज माझ्या डोळ्यासमोर उभा करते. त्याच्याच काही छटा इथे शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न करून मी पाहणार आहे. श्री स्वामी घरी एकटेच होते. आलेल्या भक्तांचं चहापाणी, जेवणखाण, उष्टखरकटं सर्व काही स्वामी करीत. याचा उल्लेख पूर्वी आलाच आहे. मात्र त्यांनी केलेला स्वयंपाक जेवणं ही एक अलौकिक गोष्ट होती हे इथे सांगायलाच हवं. त्या साध्या अन्नाला स्वाद, रुची, चव अशी काही लागायची की माणूस बसल्या पंक्तीला सहज दोन वेळचं अन्न जेवे. दाराशी गडी मोलकरीण वगैरे होती. त्यांना जरुरीप्रमाणे मजुरी द्यावी लागे. रोज काही खर्चाची कामे असतच. श्री स्वामींचं एक काळ्या रंगाचे कोपरापर्यंत हात असलेलं जाकीट किंवा कब्जा होता. किरकोळ पैसे, काही पत्र, चिठ्ठ्या देणं, बिलं, हातरुमाल वगैरे त्यांच्या खिशात असत. बरेच वेळा पैसे देण्याघेण्याची कामगिरी स्वामींचे सूचनेप्रमाणे मी करीत असे. एका सकाळी त्यांनी झालेल्या दुधाचा हिशेब करायला सांगितला. त्याप्रमाणे मी तो दिला. पण त्याचवेळी खिशात असलेले पैसे मोजून ठेवले. सुमारे 49 रुपये होते. त्या दिवशी नवीन कोणी दर्शनाला आलेलं नव्हतं. मनी ऑर्डर अगर कोणाकडून पैसे मिळालेले नव्हते. सर्व काळ मी श्रींबरोबर होतो. दुधाचे पैसे दिल्यावर केळीच्या पानांचे 2 रुपये दिले. नंतर मोलकरणीला 3 रुपये दिले. काही जिन्नस आणवले. त्याचे सुमारे 18.5 रुपये झाले. दुपारी गवतासाठी ॲडव्हान्स 10 रुपये दिले. असे संध्याकाळपर्यंत 30-35 रुपये खर्च झाले. संध्याकाळी परत मी उरलेले पैसे मोजू लागलो. माझा माझ्यावरच विश्वास बसेना. कारण सकाळी मोजून ठेवलेले सर्व 49 रुपये जसेच्या तसेच होते.
मी जरा गोंधळलो. माझी ती अवस्था पाहून श्रीस्वामींनी विचारलं, का रे, काय झालं? मी सर्व काही सांगितलं. स्वामी म्हणाले, मला देखील तसाच संशय येत होता, म्हणून मुद्दाम तुला काम सांगून खात्री करून घेतली. पण असं होता कामा नये. यावर विसंबून राहणं गैर आहे. पण असं कधीकधी होतं हे मात्र खरं. श्रीस्वामींपुढे सर्व सिद्धी दासीसारख्या हात जोडून उभ्या असतात असं त्यातले जाणकार सांगत. पण श्री त्यांचेकडून कोणतीही सेवा कधी घेत नसत. श्रींची इच्छापूर्ती व्हावी अगर त्यांना उणीव भासू नये यासाठी काही वेळा अनाहूतपणेच त्या काम करीत असाव्यात असं वाटतं. पण जाणून बुजून त्यांचा उपयोग अगर वापर केल्याचं उदाहरण माझ्या पाहण्या ऐकिवात नाही. एकदा दुपारी 11चे सुमाराला श्रीस्वामी घाईघाईने देव्हाऱ्याशी गेले. एक अंगाऱ्याची पुडी घेतली, श्रीचरणांवर ठेवली आणि नंतर घराबाहेर आले. तुळशी वृंदावनाजवळ उभं राहून चिमूटभर अंगारा फुंकला. नेहमीपेक्षा निराळी न पाहिलेली कृती दिसली म्हणून कुतूहल जागृत झालं. मी विचारलं, हे काय केलं? ते म्हणाले, आपला मलकापूरचा गांगण अत्यवस्थ आहे. आत्ता जास्त झालं होतं, त्याच्या रक्षणासाठी प्रयत्न केला. तो विषय त्यावेळी तेवढाच राहिला. 2-3 दिवसांनी टपाल पाहता त्यात गांगण यांचेकडून आलेलं पत्र होतं. मुद्दाम कुतूहलाने ते पत्र प्रथम उघडलं. वाचतो तो काय, ज्या दिवशी ज्यावेळी श्रीस्वामींनी अंगारा फुंकला त्यावेळचे मलकापुरात घडलेलं सर्व वृत्त होतं. त्यावेळी सर्वांनी धीर सोडला होता. त्यांच्या आईने श्रीस्वामींना निर्वाणीची हाक मारली होती. नंतर लिहिलं होतं, 11 वाजल्यानंतर जरा वेळाने आराम पडू लागला, उताराला सुरुवात झाली, आता बरं आहे, वगैरे वगैरे. मलकापूर कुठे नि श्रीस्वामी कुठे? तो अत्यवस्थ आहे हे स्वामींना बसल्या जागी समजतं काय? त्यावर स्वामी उपाययोजना करतात काय? आणि त्यावेळची सर्व हकीकतीचं पत्र मी 2-3 दिवसांनी वाचतो काय? सर्वच गोष्टी बुचकळ्यात टाकणाऱ्या होत्या. याला स्पष्टीकरण नाही. श्रीस्वामींच्या जगात असंही घडू शकतं इतकंच.